गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे आमदार प्रशांत बंब यांनी आपल्या चौथ्यांदा विजयानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं की मतदारसंघातील सर्व जनतेनं विकासात्मक चर्चा करावी, यासाठी सर्वांना माझ्या कार्यालयात यावं, नाहीतर आपल्या समस्या ईमेलद्वारे लेखी स्वरूपात कळवावे, असा संदेश विजयी उमेदवार यांनी दिला आहे.
कृपया विकासावर लक्ष ठेवा, आमदारांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. गावोगावी आमदार आलं पाहिजे हे तुम्ही म्हणणं आहात, त्याला ते लोकप्रतिनिधी झाले म्हणजे त्यांनी गावागावात येणं. समजा मी लोकप्रतिनिधी आहे, 220 मला गाव आहे, 850 वाड्या वस्त्या आहेत, इतका मोठा प्रचंड सगळा आवाका आहे, मोठा मतदारसंघ माझा आहे, मला इतकी कामं करण्याकरता फिरावं लागतं आणि मी दिवस रात्र त्या बाबतीतच काम करत असतो. म्हणून माझी विनंती आहे, जे काही त्यांच्या समस्या असतील लेखी स्वरूपामध्ये, तुम्ही नाही जरी आले माझ्या कार्यालयात, लेखी स्वरूपामध्ये माझ्या मेलवर टाका. मी 15 दिवसाच्या आत होत असेल तर करून देईल, नाही होत असेल तर त्याला सांगेल ही कारण आहे, ही होत नाही. दुसरं, समजा आम्ही विसरलो 15 वर्षात, एक रिमाइंडर टाकलं पाहिजे, एक महिन्यानंतर दुसरा रिमाइंडर पाठलं, मग त्याच्यानंतर टाकायची गरज नाही, मग तिथे कुठेतरी आम्ही चुकलोय असं समजण्यात येईल. म्हणून माझी सर्व मतदारसंघाच्या सगळ्या जनतेला विनंती आहे, तुमच्या ज्या काही समस्या असतील लेजिटिमेट, त्या तुम्ही कृपया मला माझ्या मेलवर लिहून पाठवत जा. आणि रविवारी मी तर दिवस ठरवतोय, मी सांगितलं होतं की बा जानेवारी फेब्रुवारी जानेवारीपासून साधारणतः तर मी दिवस ठरवेल, मी कार्यालयात एक दिवस बसणार आहे. आता मी ठरवतोय की महिन्यातनं 3दा बसायचं, 4दा बसायचं, 2दा बसायचं, खुलताबाद घ्यायचं, गंगापूर घ्यायचं, हे सगळं मी ठरवेल स्ट्रक्चर. त्या पद्धतीने ते मला स्वतःला सुद्धा ते भेटू शकतात. पण जास्तीत जास्त त्यांनी मला जे काही बोलायचं आहे ते लेखी बोलावं, ही मी त्यांना विनंती करेल.